नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सुधाकर चौधरी. वाशिम खबरच्या बातमीपत्रात सविस्तर बातम्या देत आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांची शपथ ग्रहणाचा कार्यक्रम अवघ्या काही क्षणातच भारताचे महामहिम पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते पार पडतोय. आज मुंबईतल्या आझाद मैदानात 5 डिसेंबर 2024 रोजी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ या ठिकाणी घेत आहेत. आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनपूर्वक असं हार्दिक अभिनंदन. आपण बघतोय, सर्व मान्यवरांची रीघ लागलेली आहे आणि विविध क्षेत्रातील असेल, कला, नाट्य, संगीत, राजकारण, बिझनेस, सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, चंद्रशेखर बावनकुळे आता व्यासपीठावर दाखल झाले.
तर मुख्यमंत्री
माननीय श्री नीताताई गंगाधरराव फडणवीस. महाराष्ट्राचे पदनियुक्त मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे.
भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र यांच्या उपस्थितीत पडणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी समारंभाला सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाकडून टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ दे मंडळी. भारत
अवघ्या काही क्षणातच भारताचे महामहिम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं या शपथविधीच्या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण बघतोय.
साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत महंत शिरोमणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला त्यांना शुभाशीर्वाद द्यायला जमलेले आहेत.
अगदी कुठल्याही क्षणी पंतप्रधान मोदी हे व्यासपीठावर दाखल होतील. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे हे देखील व्यासपीठावर पोहोचले आणि आता प्रतीक्षा आहे ती केवळ नरेंद्र मोदी यांची.
सांगता देखील राष्ट्रगीताने होईल, सुरू होईल. सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. राष्ट्रगीतापासून राज्यगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि जैसे ही पोलीस बँड पथक अपना सादरीकरण शुरू करे, आप खड़े हो जाएं. Ceremony of the CM designate of Maharashtra, Shri Devendra Saritatai Gangadharrao Fadnavis. आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून, खेड्यापाड्यातून, तालुक्यांमधून इथे जमलेला आहात, त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं.
तर पंतप्रधान मोदी यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे.
नमस्कार. शपथविधी कार्यक्रमाला सुरुवात होत असून माननीय पंतप्रधान महोदय, माननीय राज्यपाल महोदय, इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे. आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीतसाठी उभा राहावे. तव शुभ आशीष मागे. राज्यगीत होईल.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
माननीय राज्यपाल महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर राज्यामध्ये आता आजपासून देवेंद्र पर्वाला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे.
त्यांची ही मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ आहे. 2014, 2019 अगदी 3 दिवस म्हणजे 72 तास आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. यावेळी असणारे महायुती सरकार.
तर राज्यामध्ये देवेंद्र 3.0 सरकारला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र पर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी 2014 मध्ये
माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. शाखा प्रमुख, आमदार, मंत्री ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास राहिलेला होता आणि एकनाथ शिंदे हे आता राज्याचे उपमुख्यमंत्री असणार आहेत आणि शपथ घेण्याआधी त्यांनी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचं स्मरण केलं आणि पंतप्रधान मोदी आणि अमित शहांच्या आशीर्वादानं या ठिकाणी कारभार करणार असल्याचं सांगितलं.
माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
दृश्य आपण पाहतो आहोत आझाद मैदानातली उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. तत्पूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री
यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
आपण बघतोय हे दृश्य सहाव्यांदा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून माननीय श्री अजितदादा पवार यांनी शपथविधी या ठिकाणी त्यांचा संपन्न झालेला आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांचा जो पुतण्या आहे युगेंद्र पवार याचं डिपॉझिट जप्त होऊन या ठिकाणी अजित पवार 1 लाखाच्या मताधिक्यानं या ठिकाणी बारामती विधानसभेतून निवडून आलेले आहेत. आणि आपण बघतोय दादांचे आमदार देखील मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्यांना अर्थमंत्री
राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील. माननीय राज्यपाल महोदय, आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे. कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.